लग्न लावताना नेसलेली साडी तिनं, पल्लवीच्या माहेरची साडी, म्हणजे आपले जे खरं मनामध्ये आहे ज्याचं त्याने सांगितलं आहे.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, पल्लवीच्या साड्यांचं कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे दाखवते, बघायचं का म्हणून, तर त्याच्यावरती बऱ्याच जणांनी हो बोलले होते. तर साड्यांचं कलेक्शन तर दाखवणारच आहे, त्याच्यासोबत आजच्या व्हिडिओची सुरुवात थोडी उशिरा करते मी, कारण की मला जायचं होतं मार्केटमध्ये सामान वगैरे आणायला, सो तीच गडबड होती. पण अचानकच 4 वाजता इतकं वारं नाही, पाऊस म्हणजे पाऊस नाही आला पण वारं इतकं सुटलं आणि आभाळ आलं, त्याच्यामुळे मग कॅन्सल केलं मी जायचं. आता मामा गेले आणि मामाने जाऊन किराणाही आणलाय, तर तेच मी काढायले आता. तर चेक करून घ्यावं लागते, लिस्ट ही पाठ दिली होती मी, तरी पण व्यवस्थित रेट दिलेली आहे का, किंमत पुन्हा जेवढं लिस्ट आपण लिहून दिलेली आहे ते बघून सगळं सामान व्यवस्थित आले का ते चेक करून बघावं लागतं. त्याच्यामुळे सगळ्या वस्तू एक एक काढून बघते अगोदर.
तर प्रत्येक महिन्यालाच मला तरी मार्केटला जावं वाटत नाही किराणा आणण्यासाठी, मामा असतात. पण काही काही गोष्टी कशा असतात ना की जे आपल्याला पाहिजे ज्या वस्तू त्या मनासारख्या येत नाहीत, म्हणजे आपण सांगतो काहीतरी एक आणि दुकानदार देतात काहीतरी वेगळंच. तर कालच्या किराणामध्ये पण तसंच झालं, जी मला मोठी साबण पाहिजे होती ती छोटी आली, जे शॅम्पू पाहिजे होतं ते आलाच नाही, दुसराच आला. किंवा मग मी पोह्याचा चिवडा सांगितला होता त्याच्याऐवजी दुसराच आला. अशा बऱ्याच वस्तू झाल्या, त्याच्यामुळे मग मलाच केलेलं बरं पडतं. पण कधी कधी काही अडचणी आल्यामुळे मग घरीच थांबावं लागतं. पुन्हा मग आल्याच्यानंतर एकदा किराणा सगळा व्यवस्थित चेक करून घेतला, आलाय का नाही म्हणून बरोबर जेवढ्या लिस्टमध्ये लिहिलेलं आहे तेवढं. म्हणजे बऱ्याच वेळेस असं झाले की सांगितलं मी 1 किलो आणि आला अर्धा किलो, तर ह्या वेळेस तसं काही नव्हतं झालं, सगळं बरोबर आलं होतं, फक्त थोड्याशा वस्तू बदलून आल्या होत्या. तर पल्लवीबद्दल बऱ्याचदा विचारला जात आहे की पल्लवीचं एज्युकेशन काय आहे आणि तेजस्विनी नाव कोणाचं आहे. तर तेजस्विनी नाव पल्लवीचंच आहे, जे की शाळेमध्ये होतं. म्हणजे 2 नाव असतात ना बऱ्याच जणांचे, तसं माझं पण आहेत 2, पल्लवीचे पण आहेत. एक पल्लवी जे की रोज सगळेजण म्हणतात, तिच्या घरी पण म्हणायचे, आम्ही पण तेच म्हणतो. आणि एक तेजस्विनी जे की डॉक्युमेंट्सवर आहे, याच्यावर बरेच जण विचारत होते तेजस्विनी नाव कोणाचे, तर आता क्लिअर झालं असेल. तर एज्युकेशनबद्दल विचाराल तर पल्लवीचा 12वी झालेला आहे. तर काही जणांचं म्हणणं होतं की पल्लवीच्या माहितीबद्दल एखादा थोडासा वेगळा व्हिडिओ बनवा, पण अशा छोट्या छोट्या प्रश्नावर प्रत्येक वेळेस असा वेगळा व्हिडिओ बनवता येणार नाही. पण तुमचे आणखीन काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये विचारू शकता, त्याचं उत्तर मी नक्कीच ब्लॉगमध्ये देत राहील, कारण की प्रत्येक कमेंटचा रिप्लाय मला एवढा डिटेलमध्ये करता येत नाही, सो त्याच्यामुळे मी ब्लॉगमध्ये सांगत राहील. तर आता मी किराणा वगैरे हे सगळं चेक करून घेतलं आणि त्याच्यानंतर देवाला दिवा अगरबत्ती केली, त्याची आरती करून घेतली. आणि आता बऱ्याच जणांचं असं पण म्हणणं आहे, जे महानुभाव पंथामधले आहेत त्यांना 2 टाईमची पूजा बघायची असते, तर देवपूजा जी आहे ती मामाच करतात, फक्त देवाला दिवा अगरबत्ती करायचं, देवाला उपहारही दाखवायचं ते आम्ही करत असतो, म्हणजे नैवेद्य दाखवायचा. बऱ्याच जणांना उपहार म्हणजे लक्षात येणार नाही, सो त्याच्यामुळे सांगितलं. तर आता प्रक्षिता आणि प्रियांना हे घेऊन गेले होते बाहेर, कारण की प्रक्षिता माझ्या मागे लागली होती मार्केटमध्ये यायचे म्हणून, पण आता माझंच कॅन्सल झालं, त्याच्यामुळे ती इतकी जास्त रडत होती, ऐकतच नव्हती, तर ते घेऊन गेले होते कॅफेमध्ये.
तू खाऊन आलीस की आता आम्हाला आणले डॅडाने? नाही, आता मला आणतील.
विचार बरं डॅडाला आल्यावर. नाही पाहिजे तुला.
आता पोटामध्ये जागा असो का नसो, पण लेकरांना खायची इच्छा असते. तिने काही खाल्लं नाही ते, पण ती रडत होती. तर पल्लवी इथे सामान जे आहे ते किराणा एकदा चाळणी गिळणी करून व्यवस्थित निसून भरून ठेवत होती. सोबतच मामाला मी हे थोडंसं पिझ्झासाठीचं सामान आणण्यासाठी सांगितलं होतं, तर मामा ते घेऊन आले होते. कारण की मला पहिली वेळेसच पिझ्झा बेस बनवून पिझ्झा बनवायचा होता. कारण की याच्या अगोदर रेडीमेडच बेस आणून मी पिझ्झा केलेला आहे. घरी पिझ्झा बेस कधी बनवला नाही. आता जमेल का नाही काही माहिती नाही, कारण की ओव्हन पण नाही, कढईमध्येच बनवायचं आहे. तर बघूयात आपण उद्या, तुम्हाला नक्कीच दाखवेल मी.
कॉर्न. चिली फ्लेक्स नाही, चिली फ्लेक्स. ऑरिगेनो. हां, ओरिओ. पिझ्झाच्या वरी टॉपिंग पनीर आणि ते काय रे, त्याला काय म्हणतात रे? त्याला काय म्हणतात? चीजचे क्यूब आणले. आ घरीच बनवायचं. हां.
तर हे बघा, हे दोघांचं प्रत्येक वेळेस असंच असतं. किराणा भरून आणला की अगोदर त्या दोघांचा पसारा मांडलेला असतो. तर पल्लवी एकीकडे सामान किराणा जे आहे ते भरून ठेवत होती आणि या दोघांचं इथे मध्ये मध्ये करणं चालू होतं. तर आता मी दुपारीच अगोदरच काय केलं होतं, साडीचं जे कलेक्शन आहे त्याचा व्हिडिओ शूट केला होता, तर याच्यामध्येच ते ॲड करते मी आणि तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ तो तुम्ही बघा.
तर काल जो मी व्हिडिओ टाकला ड्रेसबद्दलचा, तर त्याच्यावरती इतक्या छान छान कमेंट आल्या ना, खरंच मला पण खूप छान वाटलं. ज्याची त्यांनी म्हणजे आपले जे खरं मनामध्ये आहे ज्याचं त्याने सांगितलं आहे की तुम्हाला ताई ड्रेस चांगला दिसत नाही किंवा स्ट्रेट ड्रेस चांगला दिसत नाही, पटियाला पॅन्ट आणि जो टॉप आहे ते चांगलं दिसतंय, रेग्युलरचे ड्रेस घेतले ते छान दिसतात, अशा छान छान कमेंट आल्यात. मला पण सेम तसंच वाटत होतं. बऱ्याच जणांच्या इतके छान कमेंट आल्या, मला पण चांगलं वाटलं. आणि ड्रेस म्हणजे मी अगोदर असे घालायचे नाही, पटियाला पॅन्ट असे घालायची, पण स्ट्रेट ड्रेस कधी घातला नाही मी. हे पहिल्यांदाच, पहिलीच वेळेस होती माझी तब्येत, एकतर माझी तब्येत नाही, हाईट आहे पण तब्येत नाही, त्याच्यामुळे तसे ड्रेस मला चांगले दिसत नाहीत. पहिली वेळेसच घेतले मी आणि आता घेतलेत तर आता ते घालावेच लागतील म्हणा. पण याच्या अगोदर मी जे ड्रेस घालायची ते आंब्रेला किंवा मग अनारकली अशाच टाईपमध्ये असायचे, लाँग ड्रेस, तेच मला चांगले दिसतात. सो तेच मी अगोदर घालायची. आणि आता कधीमधी आता ड्रेस पण घालत जाईल, कधी साडी पण घालत जाईल. बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की ताई तुम्हाला साडी छान दिसते, आणि आमच्या घरामध्ये पण बऱ्याच जणांचं म्हणणं तसं आहे की साडी छान दिसते म्हणून, आणि मलाही तसंच वाटतं. तसं तर सगळ्याच लेडीजला साडीच छान दिसते हे तर सगळेच म्हणतात तसं. आता चला, पल्लवीच्या साड्याचं जे कलेक्शन आहे ते बऱ्याच जणांना बघायचं होतं. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तर सगळ्याच जणांचा हो आला त्याच्यावरती. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पल्लवीच्या माहेरची साडी जी की ही आहे, ही वाली साडी बघा, तिच्या आईने तिला घेतलेली आहे. पिंक कलर आहे याचा. आता काही काही ड्रेस म्हणजे कसं व्हायला कॅमेऱ्यामध्ये, ड्रेस पिंक माझा जो होता तो पिंक ड्रेस आहे, पण कॅमेऱ्यामध्ये रेड दिसला. बरं, सगळ्या जणांच्या कमेंट आले की रेड ड्रेस तुम्हाला छान दिसतोय म्हणून, पण रेड कलर नाही त्याचा, पिंकच आहे. काही कॅमेऱ्यामुळे चेंजेस होत असतील कलरचे कदाचित. तर ही साडी पण पिंक आहे. आता कुठला कलर दिसतोय, कलर जो आहे याचा साडीचा पिंक आहे पूर्ण. आणि पूर्ण साडी जे अशीच वर्क आहे याच्यावर, म्हणजे अशीच हे काम आहे याच्यावरती केलेलं. काठपदराची साडी आहे आणि ब्लाऊज सेम तसंच आहे, ब्लाऊज पण जे की मी शिवलं आहे घरी. त्याची डिझाईन अशी आहे स्लीवची. त्याच्यानंतर दुसरी साडी ही पण तिच्या आईनेच घेतलेली आहे. हे बघा ही वाली धोंड्याच्या महिन्यामध्ये जेव्हा आम्ही सगळेच जण गेले होतो त्यावेळेस मला पण सेम अशीच घेतलेली आहे आणि तिला पण ग्रीन कलरचे पूर्ण, खाली थोडंसं खडीचं वर्क आहे. त्याच्यानंतर हे ब्लाऊज एकदम प्लेन आहे, साधाच, डिझाईन वगैरे कुठंच केली नाही. आणि आता परत एक दुसरी तिच्या माहेरचीच, अगोदर तिच्या माहेरच्याच दाखवते, तिच्या आईने घेतलेल्या. ही वाली जी आहे आत्ता जी माहेराला म्हणजे आत्ता गेली होती पल्लवी तिच्या आईकडे तेव्हा घेतलेली, म्हणजे तिच्या आईने नाही घेतली ही, ही तिच्या काकूने घेतली तिच्या ॲनिव्हर्सरीला गिफ्ट म्हणून. ही वाली पोपटी कलरची आहे, फेंट कलर आहे पोपटी, आणि पदर जो आहे तो थोडासा पिंकिश आहे. हे बघा असा, म्हणजे कलर कॉम्बिनेशन एकदम छान दिसतंय. तिनं घातल्याच्या नंतर तिला खूप जास्त छान दिसायली ही साडी. आणि ब्लाऊज याच्यावर तर काय आणखी शिवलेला नाही, हे ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरचं. आता जेव्हा वेळ भेटेल तेव्हा शिवेल मी नक्कीच. त्याच्यानंतर दुसरी एक जी की आत्ता म्हणजे तिच्या काकूने ती घेतली आणि तिच्या आईने तिला ही घेतलेली आहे ॲनिव्हर्सरी गिफ्ट म्हणून, आणि आता माहेराला गेली होती त्याच्यामुळे. तर ही पूर्ण ग्रीन आहे, ग्रीन पण नाही म्हणता येणार, मोरपंखी टाईप आहे थोडीशी अशी, काठपदराचीच ही पण. त्याचे काठ बघू शकता असे आहेत आणि थोडे थोडे असे मध्ये मध्ये असे पॅच आहेत एम्ब्रॉयडरी केल्यासारखे. तर ही पण साडी तिला छान दिसते, थोडी कडक आहे. त्याच्यानंतर आता तिच्या लग्नातल्या साड्या दाखवते तुम्हाला, लग्नाच्या अगोदरची. हे बघा ही वाली जी की इकडून तिला नेली होती जेव्हा लग्न जमल्यावर कुठला सण वगैरे असेल ना, जसं की संक्रांत असेल किंवा पाडवा असेल तर इकडून घेऊन जात असतात. तर ह्यांचं लग्न जमल्याच्या वेळेस पाडवा आला होता लग्नाच्या अगोदर, तर ही साडी तिला पाडव्याला घेतली होती इकडून. याचे काठ म्हणजे लेस जी आहे तिला अशी आहे, सगळी प्लेन आहे, फक्त लेस अशी आहे, पर्पल कलरची आहे.
आणि याच्यावरचं जे ब्लाऊज आहे, हे जे ब्लाऊज आहे याचा मी व्हिडिओ टाकला होता चॅनलवरती, जे मी शिवलं आहे घरी, बोट नेकचं ब्लाऊज आहे. त्याला स्लीव्जला पण थोडीशी डिझाईन केली आणि बॅक साईडला पण थोडासा असा गळा केला आहे. डिटेल व्हिडिओ याचा चॅनलवरती मी टाकलेला आहे कसं शिवले ब्लाऊज. तर त्याच्यानंतर ही एक, ही पण अशी सिंपल पार्टी वेअर आहे. ही लग्नामध्येच तिला घेतलेली आहे. सगळ्या काठपदराच्या होऊ लागल्या म्हणून एक थोडीशी साधी पार्टी वेअर म्हणून ही घेतलेली आहे. कलर हिचा छान आहे पिंकमधून आणि याची नक्की म्हणजे लेस जी आहे अशी छान दिसते तिला ही घातल्याच्या नंतर. तर जे साड्याची साडी म्हणतात ती ही म्हणून घेतलेली आहे. नंतर ही साडी जी की सगळ्यांनाच खूप जास्त आवडली होती, मी घातली होती त्या दिवशी एका लग्नामध्ये. सो बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या होत्या की त्या ही साडी तुम्हाला खूप छान दिसत आहे म्हणून. तर ही साडी पल्लवीची होती, जसं की मी त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलेच नाही, त्या लॉंग व्हिडिओमध्ये ड्रेसच्या कलेक्शनच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. तर हिचा कलर खूप छान आहे, थोडासा शेड चेंज होते, 2-3 कलर असे ऊन सावलीसारखं. ही तिला कुंकाला घेतलेली आहे साखरपुड्याच्या वेळेस. सगळ्या खूप जणांना ही साडी आवडते, खूप जास्त छान छान दिसते नेसल्याच्या नंतर, बऱ्याच जणांना आवडते ही साडी. त्याच्यावरचं ब्लाऊज जे आहे ते पण एकदम सिम्पल आहे, फक्त बॅक साईडला थोडासा असा गळा केला आहे. जे की हे मी घरी नाही शिवलं, तिच्या लग्नाच्या वेळेसचे ब्लाऊज जे आहेत ते बाहेरच टाकले होते शिवायला. आणि त्याच्यानंतर ही वाली साडी जी की पानवटीची आहे, पोपटी कलर आहे आणि याचे काठ जे आहेत ते रेड कलरचे आहेत आणि आतमध्ये थोडेसे असे मोर आहे, त्याच्यावरती पॅच आहेत मोरचे, हे बघा असे मोराची डिझाईन आहे. ही पण साडी खूप छान दिसते नेसल्याच्या नंतर. ही पण तिच्या लग्नातलीच आहे पानवटीची आणि याच्यावरचं ब्लाऊज पण सिम्पलच आहे, असं साधं रेड कलरचं आहे. त्याच्यानंतर आता एक लास्ट जी की तिच्या लग्नामध्ये घेतलेली, लग्न लावताना नेसलेली साडी तिनं, ही वाली. हे बघा काट जे आहेत, पदर आहे हा जांभळ्या कलरचा, याची नक्की जी आहे एकदम ब्रॉड आहे आणि ही वरच्या साईडची नक्की आहे, ह्या साईडला आहे बघा एवढी छोटी वरच्या साईडला आणि खालच्या साईडला एकदम ब्रॉड अशी एवढी मोठी. आणि पूर्ण साडीचा कलर जो आहे असा आहे फेंट पिंकमध्ये, थोडासा गोल्डन म्हणजे सिल्वर गोल्डन आणि पिंक असा मिक्स आहे याच्यामध्ये. एकदम छान दिसत होती, साऊथ इंडियन साडी आहे ही. तिने घातल्याच्या नंतर म्हणजे अल्बममधले तुम्ही फोटो बघितलेच असताल, याच्यावरचे किती छान निघाले होते, तिला एकदम सुंदर दिसत होते. आणि याच्यावरचं जे ब्लाऊज आहे ते जे आहे हे पण एकदम सिम्पल आहे, फक्त स्लीव्जला अशी लेस लावली आहे, पुंगळ्याची लेस ही एवढीच.
हे पण ब्लाऊज बाहेरच शिवायला टाकलं होतं, कारण की इकडून शिवून न्यायचे होते. आता तिला डिझाईन कशी आवडते कशी नाही हे माहिती नव्हतं, त्याच्यामुळे डिझाईन तीच म्हणली होती की काही टाकू नका म्हणून सिम्पलच शिवा. सो त्याच्यामुळे सगळे साधे शिवले होते. तर हे सगळं साड्यांचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. पल्लवीच्या साड्यांचं तुम्हाला कुठली साडी जास्त आवडली ते पण मला कमेंटमध्ये सांगा. बाकी मग व्हिडिओ आजचा इथेच थांबवते. कसा वाटला आजचा तुम्हाला पूर्ण व्हिडिओ कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.